महेंद्र दळवींच्या बाबतीतला हा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर स्वतः त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की याच्यातलं तथ्य जाणून घेणं गरजेचं आहे, याची चौकशी होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं एडिट करून किंवा AIच्या माध्यमातून असेल किंवा अन्य माध्यमातून असेल, अशा पद्धतीची बदनामी करणं हे योग्य नाही. आणि या चौकशी अंती मी त्याच्यामध्ये आहे हे जर सिद्ध झालं तर मी राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे, अशा पद्धतीची भूमिका ज्यावेळी आमचा एखादा सहकारी आमदार मांडतो त्यावेळी त्याची चौकशी झाली पाहिजे.
त्यांनी हेही सांगितलं की मी नागपूरमध्ये आहे, ओपन चॅलेंज आहे माझं, त्यांनी यावं, पुरावे दाखवावेत, मी पदाचा राजीनामा देईन. या स्टेजला जेव्हा एखादा आमदार जातो त्या टायमाला त्याचा असलेला कॉन्फिडन्स तर त्याच्याकडे असतो. AI करून हा कुणाचाही फोटो दाखवू शकतात. उद्या हे अख्ख्या आमदारांचा सुद्धा अशा व्हिडिओ करू शकतात.
कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊसवर तुम्ही सगळेजण पहिले चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला विचारा ना, जरा विचारा. आणि त्यांनी तर कॅश या सगळ्या कॅश बीशच्या बाबतीमध्ये त्यांनी तर बोलूच नाही, त्यांनी तर बोलूच नाही.
मोठ्या प्रमाणामध्ये पैशांच्या नोटा पाहायला मिळतात आणि हा व्हिडिओ जो आहे तो महेंद्र दळवी यांचा असल्याचं कळतं. काय सांगाल?
हा व्हिडिओ मी देखील बघितला, आपण देखील सगळ्यांनी बघितला असेल. mahendra dalvi हे आमचे एक सहकारी आमदार आहेत. महेंद्र दळवींच्या बाबतीतला हा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर स्वतः त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की याच्यातलं तथ्य जाणून घेणं गरजेचं आहे, याची चौकशी होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं एडिट करून किंवा AIच्या माध्यमातून असेल किंवा अन्य माध्यमातून असेल, अशा पद्धतीची बदनामी करणं हे योग्य नाही. आणि या चौकशी अंती मी त्याच्यामध्ये आहे हे जर सिद्ध झालं तर मी राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे, अशा पद्धतीची भूमिका ज्यावेळी आमचा एखादा सहकारी आमदार मांडतो त्यावेळी त्याची चौकशी झाली पाहिजे. नाही तर उद्या आज महेंद्र दळवींच्या बाबतीत झालंय, उद्या कोणाच्याही बाबतीमध्ये होऊ शकतं. त्याच्यामुळे ज्या काय आधुनिक सिस्टीम क्रिएट झालेल्या आहेत, AIच्या माध्यमातून असेल, एडिटिंगच्या बाबतीत असेल, आपण त्याला काय म्हणतो, व्हिडिओ मॉप करून करण्याच्या बाबतीमधले असतील, याची सविस्तर चौकशी व्हावी ही स्वतः भूमिका महेंद्र दळवींनी मांडलेली आहे आणि त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. परंतु एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त करण्यासाठी, एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त करून स्वतःची ब्रेकिंग मिळण्यासाठी अशा पद्धतीचं जर कोण करत असेल तर याची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे.
पण शिंदेच्याच आमदारांच्या अशा पद्धतीचे व्हिडिओ का नेहमी समोर येतात?
यामागे तटकरे
याच्यापूर्वी शिरसाट यांचा देखील असा व्हिडिओ आला होता.
सध्याच्या व्हिडिओबद्दल आपण बोलू. सध्याच्या व्हिडिओबाबत ज्या पद्धतीनं mahendra dalvi स्वतः मीडियासमोर येऊन बोललेले आहेत आणि मीडियासमोर बोलण्याचं धाडस 100% त्यांचं कौतुकास्पद आहे. त्यांनी असं सांगितलंय की मी स्वतःहून मागणी करतो मुख्यमंत्र्यांकडे की याची चौकशी झाली पाहिजे, हे कशा पद्धतीनं केलं गेलं याची चौकशी झाली पाहिजे, याच्या मागं कोण आहे त्याची देखील चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण याच्या मागं असतील खोटं करणारे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही स्वतः महेंद्र दळवींची मागणी आहे.
तटकरेंचं षडयंत्र असल्याचे पण आरोप.
आपल्यापैकी कोणीतरी हा व्हिडिओ बाहेर आणला.
आणि सुनील तटकरेच हे घरका भेदी आहे.
घरका भेदी आहे.
महेंद्र थोरवेंनी काय बोलले हे मी ऐकलेलं नाही, परंतु महेंद्र दळवींच्या बाबतीमध्ये मी सांगितलं की महेंद्र दळवींनी स्वतःहून जर सांगितले की याची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे तर ते केलं पाहिजे. आणि त्याच्यातनं अशी जर वाईट प्रवृत्ती एखाद्या लोकप्रतिनिधीला बदनाम करण्याची तयार होत असेल तर त्याच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे.
पण तुमचे
ते रायगडच्या सगळ्या लढाईमध्ये हे सगळे आरोप प्रत्यारोप जास्त होत्या, शाब्दिक चकमकच होत होती, पण आता व्हिडिओ पण असे पुढे येऊन कुठेतरी महायुतीचं ते कुरबुरी यामुळे समोर येत आहे.
मी काय सांगितलं, हे चौकशी आणि ती सगळं पुढे येईल ना. ज्यांच्या बाबतीमध्ये हे घडलेलं आहे त्यांनी मागणी केली की याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे आणि ही जर सविस्तर चौकशी झाली तर त्याच्यामध्ये कुणी हे केलं हे पुढे येईल, जगासमोर येईल, महाराष्ट्राच्या समोर येईल.
व्हिडिओ आलेला आहे.
दळवी साहेबांचा जो व्हिडिओ आज दाखवण्यात आलेला आहे तो AI करून तो मॉक करून तो केलेला व्हिडिओ आहे. दळवींनी स्वतः त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं की मी नागपूरमध्ये आहे, ओपन चॅलेंज आहे माझं, त्यांनी यावं, पुरावे दाखवावेत, मी पदाचा राजीनामा देईन. या स्टेजला जेव्हा एखादा आमदार जातो त्या टायमाला त्याचा असलेला कॉन्फिडन्स तर त्याच्याकडे असतो. AI करून हा कुणाचाही फोटो दाखवू शकतात. उद्या हे अख्ख्या आमदारांचा सुद्धा अशा व्हिडिओ करू शकतात. आता टेक्नॉलॉजीमध्ये नवीन दाखवण्यासारखं आता हे जे काही चालू आहे ना प्रकार, हे टार्गेट करणे ज्याला म्हणतात, आणि तेही शिंदे साहेबाचे आमदार कसे टार्गेट होतील हा एक प्रयत्न.
नाही, पण या व्हिडिओ मागे तटकरेंचा हात असल्याचा आरोप हा आता महेंद्र थोरवेंनी केलेला आहे.
सर,
घरचाच भेदी आहे,
घरचाच भेदी आहेत म्हटले आणि राष्ट्रवादी आमचा मित्र पक्ष असूच शकत नाही असं देखील वक्तव्य आहे.
आता त्यांनी काय वक्तव्य केलं मी ते ऐकलेलं नाही, परंतु अशा पद्धतीनं एखाद्याला बदनाम करायचा जर कट असेल, मागे मागे एकदा व्हिडिओ केला होता, तेही दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आता हे असे नादान बालिशपणाचे जे प्रकार आहेत ना ते वाढत चाललेले आहेत. आता आम्ही म्हणजे लोकप्रतिनिधी सुद्धा कसं याला फेस करायचं हा एक प्रश्न आमच्या समोर आहे.
अंबादास दानवेंनी तो व्हिडिओ ट्विट केला आहे.
तुम्ही राष्ट्रवादीला मित्रपक्ष मानता?
बघा, महायुतीमध्ये आम्ही आहोत, शिवसेना असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, आम्ही मित्रपक्ष आहोत. परंतु काही ठिकाणचं लोकलचं राजकारण जे असतं त्या लोकलच्या राजकारणामध्ये एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत असतात आणि त्याची दखल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेत असतात.
ती कॅश ठेवली आहे, जरा जाऊन विचार, जरा बघ ना. कॅशच्या बाबतीचा आरोप हे ठाकरे सेनेचे आमदार किंवा कार्यकर्ते करतात ना, हे सर्वात मोठं जगातलं आश्चर्य आहे.
कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊसवर तुम्ही सगळेजण पहिले चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला विचारा ना, जरा विचारा. आणि त्यांनी तर कॅश या सगळ्या कॅश वीसच्या बाबतीमध्ये त्यांनी तर बोलूच नाही, त्यांनी तर बोलूच नाही. नाहीतर एकदा सर्च ऑपरेशन कधीतरी कर्जतचा फार्म हाऊस घ्यायला लागेल, मग पळापळ होईल कशी? आणि व्हिडिओ आलेला आहे, आता सत्यता तपासतील ना, सत्यता तपासल्यानंतर बोला. एकदा कुणीतरी आरोप केला म्हणजे त्यांनीच कॅश घेतलेली आहे, असे किती आरोप झाले, नंतर काय झालंय? तुमच्या एक दिवसाची ती बातमी एन्जॉय करा ना.
आदित्य ठाकरे असं म्हणतात की सरकार तुपाशी आहे आणि आदित्य ठाकरे असं म्हटले की सरकार हे तुपाशी आहे आणि शेतकरी उपाशी आहे.
आदित्य ठाकरे काय म्हणताय? हो बापरे, म्हणून तो बोलतो ना, उद्धव ठाकरे तुपाशी, शिवसैनिक उपाशी, तोच विषय आहे हा. म्हणून बोलतो आदित्य ठाकरेला विचारा कधीतरी, चल तुझ्या कर्जतच्या तुझ्या फार्म हाऊसवर जमीन थोडी खोदून दाखव आणि किती काय काय ठेवलंय आतमध्ये हे कधीतरी बाहेर येऊन दे ना, मग कॅशचा आरोप कोणी करावा याच्यावर कळेल.
युतीवाल्यांचे व्हिडिओ बाहेर येत आहेत, महाविकास आघाडीवाल्यांचे व्हिडिओ पेनड्राईव्ह बाहेर येतात, सगळे तपास कधी बाहेर?
की तुला कशाला सांगू?